अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांनी देहत्याग करण्यापूर्वी 1878मध्ये देहत्याग करण्यापूर्वी त्यांनी त्यांच्या गळ्यातील एक डोळा रुद्राक्षमणी काढून त्यांचे शिष्य बाळप्पा यांच्या गळ्यात बांधला. स्वामींनी बाळप्पाभोवती वापरलेले केशरी वस्त्र घातले आणि त्यांना ध्वजा आणि पादुकाही दिली. त्यांनी बल्लप्पाला पुढील आज्ञा देखील दिली, तुम्ही येथे एक वेगळा मठ सुरू करा, ज्याचा अर्थ अक्कलकोटमध्ये होता. मठ बांधला गेला आणि तो बाळप्पा मठ म्हणून ओळखला जाऊ लागला. अशा प्रकारे गुरूंची एक नवीन परंपरा अस्तित्वात आली. भगवान दत्तात्रेय, जे सर्व गुरूंचे गुरु आहेत, नंतर स्वामी समर्थ आणि नंतर बाळप्पा महाराज. जेव्हा बाळप्पा महाराज देहत्याग करण्याच्या बेतात होते, तेव्हा त्यांनी स्वामी समर्थांकडून मिळालेले मठाचे सर्व प्रतीक गंगाधर महाराजांना दिले. त्यांनी गंगाधर महाराजांच्या गळ्यात एक डोळा रुद्राक्षमणी घातली आणि स्वामी समर्थांनी पूर्वी केल्याप्रमाणे पादुका आणि ध्वज दिला. जेव्हा गंगाधर महाराज देहत्याग करण्याच्या बेतात होते, तेव्हा त्यांनी मठाचे प्रमुख म्हणून पुढील पसंती असलेल्या गजानन महाराजांनाही असेच केले. अक्कलकोटचे श्री गजानन महाराज. श्री गजानन महाराजांचा जन्म 17 मे 1918 रोजी झाला. पश्चिम बंगालमधील खरगपूर येथे झाला. त्यांची आई सोनामाता ही योगिनी होती. त्यांचे वडील शिवानंद स्वामी हे एक महान नादब्रह्म योगी होते. त्यांचे आजोबा तात्याजी महाराज देखील एक महान योगी होते. त्यांना आयुर्वेदाचे जन्मजात ज्ञान होते. अशा प्रकारे योगींच्या अनेक पिढ्यांसाठी त्यांच्या कुटुंबात मनुष्याच्या पुत्राचा जन्म व्हावा यासाठी तयारी केली जात होती. राजिमवाले कुटुंब भारतातील छत्तीसगड राज्याची राजधानी रायपूर येथून येते. शिर्डी साईबाबा छत्तीसगड राज्यातील रायपूर येथील श्री गजानन महाराजांच्या कौटुंबिक घरी आशीर्वाद देण्यासाठी गेले. श्री उपासनी महाराज हे शिर्डी साईबाबांचे सर्वात मोठे शिष्य होते. शिर्डी साईबाबांनी श्री उपासनी महाराजांना पश्चिम बंगालमधील खरगपूर येथील हरिजन वसाहतीत राहण्याची आज्ञा दिली. ही वसाहत श्री गजानन यांचा जन्म झालेल्या रेल्वे क्वार्टरजवळ आहे. त्यांचे आई सोनामाता यांनी या वसाहतीमध्ये येऊन परिसरातील कुष्ठरोग्यांची वैयक्तिक सेवा करण्यास सुरुवात केली, तेव्हा एक क्रांती घडली. तिथे त्यांची भेट त्यांचे गुरु उपासनी महाराजांशी झाली, ज्यांनी शिर्डी साईबाबांनी पाठवले होते. शिर्डी साईबाबांना भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यकाळाचे ज्ञान असल्याने त्यांना माहीत होते की येथे एक महान अवतार जन्माला येणार आहे आणि म्हणूनच त्यांनी उपासनी महाराजांना त्या ठिकाणी पाठवले. 1921मध्ये लक्ष्मणराव उर्फ श्री शिवानंद महाराज आणि सोनामाता यांच्यासह श्री गजानन महाराज यांना साकोरी येथे उपासनी बाबांकडे आणण्यात आले. 1926मध्ये श्री गजानन महाराजांना त्यांच्या शैक्षणिक शिक्षणाच्या सोयीसाठी अक्कलकोटला नेण्यात आले. 11 मार्च 1938 रोजी सद्गुरू गंगाधर महाराज यांनी बाळप्पा मठाचे प्रमुख म्हणून श्री गजानन महाराजांची स्थापना केली. देहत्याग करण्यापूर्वी श्री गजानन महाराजांनी पारंपरिक पद्धतीने कोणत्याही व्यक्तीची मठ प्रमुख म्हणून नियुक्ती केली नाही. घोषित केलं, माझ्यानंतर वेद. 1938मध्ये गजानन महाराजांना बालप्पा मठाचे प्रमुख म्हणून नियुक्त करण्यात आले होते, तेव्हा ते 20 वर्षाचे होते. प्रतिष्ठापनापूर्वी त्यांना एक उच्च तत्वांकडून वैयक्तिक मंत्र मिळाला होता.
तुमच्या मंदिरमध्ये करताना AC पण लावला बिल्डिंगमध्ये मंदिर आपण करू तेव्हा.
नेत्री झरे रत्नकांती तशी कुंडलांची असे दिव्य दीप्ती. आकर्ण नेत्री झरे रत्नकांती तशी कुंडलांची असे दिव्य.
आज स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. ठाण्यामध्ये आपले परमभक्त स्वामी समर्थांचे भक्त विद्याधर वैशंपायन यांच्या कृपेने, यांच्या वतीने ताराबाग नौपाडा पोलीस स्टेशनच्या पाठीमागे एक बिल्डिंग जी ताराबाग नावाची आहे, तिथे त्यांनी आपलं स्वामींची मूर्ती असावी, तिथे आपलं भक्तिभावाने लोक यावी या उद्देशाने केवळ त्यांनी इथे मूर्तीची स्थापना केली. आणि आता त्याचा पुढे उत्सवात रूपांतर कसं होईल याची काळजी घेण्यासाठी हा पहिल्यांदा आमचा हा एक छोटासा आमचा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाला यश स्वामींनी कसं दिलंय हे आता तुम्ही डोळ्याने पाहताय. आणि ह्याच्यामध्ये नुसतं तिथे थांबलेले नाही आहेत, तर त्यांनी एक स्वामी भक्त मंडळ तयार केलं आहे आणि त्या भक्त मंडळाच्या मार्फत हे सगळं काम चालणार आहे. दिवसभरात आता अक्कलकोटहून बाळप्पा महाराजांच्या मठातनं स्वामी चरणा पादुका आपल्या इथे आहेत, स्वामींचं दर्शन लोकांनी घ्यावं हाच एकमेव उद्देश आहे, बाकी दुसरं काही नाही.
वक्रतुंड औरंगाबादकर. मी अक्कलकोटला गुरुमंदिरामध्ये असतो, बाळप्पा महाराजांच्या मठामध्ये. स्वामी समर्थांचे जे गुरुमंदिर बाळप्पा महाराजांचं मठ आहे त्या ठिकाणी सद्गुरू बाळप्पा महाराज, त्यांच्यानंतर सद्गुरू गंगाधर महाराज आणि परमसद्गुरू श्री गजानन महाराज असं हे अक्कलकोटचं धर्मपीठ आहे. आता सध्या परमसद्गुरू श्री गजानन महाराजांचे नातू डॉक्टर पुरुषोत्तमजी महाराज राजीमवाले हे सध्या अध्यक्ष आहेत व पीठाधीश आहेत गुरुमंदिराचे. त्याचाच विस्तारित स्वरूप म्हणून शिवपुरी नामक यज्ञनगर अक्कलकोटला महाराजांनी वसवलेलं आहे, ज्या ठिकाणी शेकडो वर्षानंतर प्रथमच असा सोमयज्ञ झालेला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी आज जागतिक 80 ते 90 देशातनं लोक अग्निहोत्र ही उपासना शिकण्यासाठी येतात. अग्निहोत्र ही उपासना गुरुमंदिरातनं परमसद्गुरू श्री गजानन महाराजांनी दिलेली आहे. आता साधारणतः जगामध्ये एक 90 पेक्षा अधिक देशांमध्ये अग्निहोत्राचे लोक आचरण करतात. ते अक्कलकोटला आपलं केंद्रस्थान आहे गुरुमंदिर शिवपुरीला.
आज श्री स्वामी समर्थ अक्कलकोट निवासी समर्थ महाराजांची जयंती आहे. त्याबद्दल इथे हे जी ताराबाग म्हणून सोसायटी आहे पद्मनाभ डेव्हलपर्स यांनी बांधलेली, तिथे स्वामी समर्थांचं देऊळ बनवलेलं आहे. आणि आज गुरुमंदिर अक्कलकोट इथलं, तिथून स्वामींच्या पादुका आलेल्या आहेत आणि प्रचंड गर्दीने आमच्याकडे भाविक आज दर्शनाला आलेले आहेत. इथे स्वामी समर्थांच्या पादुकांचं दर्शन, सकाळी त्याची विधिवत पूजा झालेली आहे आणि आता एक 4 तासासाठी ह्या पादुका आमच्या इथे राहणार आहेत आणि जणू काही स्वामीच इथे आलेत आज आशीर्वाद द्यायला असं सगळ्यांना भास होतोय. त्यामुळे ठाण्यातून समर्थ प्रसिद्ध प्रथितयश नागरिक आणि सगळेच सामान्य नागरिक सगळेच इथे येऊन छान दर्शनाचा लाभ घेत आहेत आणि अशीच स्वामींची कृपा आमच्यावर राहू दे आणि या मंदिराची सेवा आमच्या हातून सतत घडत राहो ही स्वामीचरणी प्रार्थना.